नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. मूळचा सातारचा आहे. बँकेत नोकरी केली 38 वर्ष, पण त्याच वेळेला इतर अनेक कोर्सेस करत गेलो. योगासनं शिकलो, ध्यान शिकलो, विपश्यना शिकलो. गंमत म्हणजे झोपेचाही एक वर्ग मी शिकलो. हा झोपेचा वर्ग जागेपणी शिकलो. बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये एक्झिक्युटिव्ह जेवढे आहेत त्यांच्यासाठी एकदा हा वर्ग ठेवला होता. आणि हॉटेल ॲम्ब्रोशिया असं भारीतलं चांदणी चौक पुण्याच्या इथलं हॉटेलमध्ये आम्ही गेलेलो होतो. बदकं वगैरे अशी फिरत होती, चांगली झाडी, छान सुंदरपैकी नाश्ता झालेला. आता म्हणलं हा नाश्ता झाला म्हणूनच झोप लागणार का काय, पण विषय होता झोपेचं शास्त्र. आणि प्रजापिता ब्रह्मकुमारी या संस्थेतल्या एक साध्वी त्या आम्हाला शिकवायला आल्या होत्या. पांढरा शुभ्र पोशाख, कडक इस्त्रीचा, आणि बसलेलो असं. आणि त्या म्हणाल्या, आपण कामाच्याबद्दल खूप शिकतो, वाचन करा म्हणतो, कामातनं पैसे कसे मिळवा म्हणतो, त्यातनं बचत कशी करा म्हणतो, सगळं आहे. पण माणूस आयुष्यामध्ये बराच काळ हा झोपलेला असतो, त्याच्याबद्दल आपण कधीच कुठं शिकत नाही. म्हणजे ज्याच्यासाठी आपण जास्त वेळ देतो त्या कामाला, ती कला शिकायला नको का? म्हटलं हे नवीनच आहे, म्हणून आम्ही अगदी जागेपणी व्यवस्थित पूर्ण लक्ष देऊन ऐकत होतो. आणि त्या सांगत होत्या. त्या म्हणाले, आपली ही झोप आहे ना, याचे पिरियड्स आहेत, काल आहेत झोपेचे. जे सोप्या शब्दात बोलतो तर आपण तास आहेत, पण नुसतं तास म्हटलं की लोकांना 60 मिनिटाचा वाटतं, तसं नाही, तो कालावधी आहे. कालावधी समजा आपण रात्री 11ला झोपतो, तर पहिला कालावधी 2 तासाचा, 12 ते 1, 11 12 1, म्हणजे 11 ते 1 झाला. हा झोपेचा पहिला तास झाला. 1 ते 3 हा झोपेचा दुसरा तास झाला आणि 3 ते 5 हा झोपेचा तिसरा तास झाला. ह्या 3 तासाची झोप ही आवश्यक, आनंददायी, हवी हवीशी वाटणारी, तसंच पुरेशी आहे.
5ला उठायची सवय पाहिजे, 11ला झोपलेलं. पण हे तिन्ही तास छान गेलेले पाहिजे, ते जाऊ शकतात. आणि 5ला आपल्याला जाग येते, कारण झोप आपली पूर्ण झाली आहे या झोपेच्या शास्त्राप्रमाणे. तरी काय होतं, बरं वाटतंय अंगावर इकडं, म्हणून आपण तेच ब्लँकेट अंगावर घे, काय कर, आणि पडून राहतो. पडून राहतो, त्याला तुम्हाला पूर्ण झोप येत नसते. आणि तरी तसा प्रयत्न केल्यावर की त्या अर्धवट स्वप्नामध्ये काहीतरी जुनं आठवतंय, पुढचं काहीतरी होतंय, असंच झालं, गोंधळलेल्या स्थितीत आपण राहतो. मग काय करायचं? हे पहिला जो तास आहे हा कसला आहे? झोप म्हणजे काय हे आधी मनात शिकून घ्यायचं. झोप म्हणजे आपल्या सर्व ज्या पेशी आहेत शरीरातल्या, त्यांना हळूहळू हळूहळू विश्रांती द्यायची, विश्रांती द्यायची. ह्या सर्व अंगातल्या पेशींना हळूहळू हळू विश्रांती मिळत जाते आणि सर्वात शेवटी तुमच्या मेंदूला ती पूर्णपणे मिळते. तिथल्या पेशी आहेत त्या शांत होतात. हा जो कालावधी आहे हा कितीचा आहे माहिती आहे? पूर्ण पेशींना विश्रांती द्यायचा 2 तासाचा आहे. म्हणजे 11 ते 1 आम्ही हळूहळू हळू, आता माझ्या बोटांना विश्रांती मिळाली आहे, आता माझ्या तळव्याला मिळाली आहे, हाताला मिळाली आहे, पोटाला मिळाली आहे, इकडे या हाताला मिळाली आहे, पायांना मिळाली आहे, हृदयाचे ठोके आहेत ते हळूहळू हळू वेग त्याचा मंदावलेला आहे, डोका विचारही गेलेले आहेत आणि मेंदूला विश्रांती मिळाली. ही पूर्ण मिळते त्यावेळेला 2 तास झालेले असतात. म्हणजे 11 ते 1 हे आपले झोपेच्या तयारीतली झोप आहे. आणि ती मग काय होतं, 1 वाजता पूर्ण झोप मिळाल्याचा तुम्ही आनंद आहे तो सेलिब्रेट करता. कसा? कूस बदलता, हा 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 किती छान झाला. ती 2 तासांनी बदलता त्यावीकडे, आणि मग त्या पद्धतीनं परत होतं. 1 ते 3 आहे, ही इतकी तुम्हाला पूर्ण विश्रांती मिळालेली आहे, त्यामुळं गाढ झोप म्हणतात ती मिळालेली आहे. इतकी गाढ आहे की त्यावेळेला बाहेर आवाज आला तरी ऐकू येत नाही, कोण काय तिकडं बोललं तरी ऐकू येत नाही, पूर्ण झोपेत असतो. म्हणून मी मजेनं म्हणतो की चोरांसाठी ही सोय फार अशी सोयीची वेळ आहे चोरांसाठी. 1 ते 3 मध्ये चोऱ्या जास्त कराव्या, कारण लवकर त्याला जागच येत नाही. हा मजेचा भाग झाला, म्हणजे गाढ झोप मिळते. आता ही इतकी पूर्ण सर्व भागाला मिळालेली गाढ झोप आहे, ह्याच्या पेशी पुन्हा पुन्हा काही जागृत व्हायला लागतात आणि ह्या 3 पासून 5 पर्यंत हळूहळू हळूहळू सगळ्या जाग्या होतात. आणि 4:45 ते 5 मध्ये तुमचा मेंदू पूर्ण जागा होतो आणि अरे झोप झाली बरं का, छान झाली, उठलो मी, तयारीत आलो.
ही भावना तिथे निर्माण होते. मग त्या 5चे जी त्यावेळची जी 10-15 मिनटं असतात आधीची आणि पुढची, की ज्यावेळेला तुमचा मेंदू फार तजेला झाला आहे, किंबहुना असं धरा 5 ते 5:10 पर्यंतचे, त्याला इतका ताजा मेंदू आहे, त्याची क्रिएटिव्हिटी वाढते, निर्मिती क्षमता वाढते आणि त्याला सगळ्या गोष्टी एकदम आठवायला लागतात. पूर्वी हे झालं, पुढे हे झालं आणि मी अमुक करू शकतो, ही गोष्ट मला करायची आहे, हे लक्षात येतं. मग त्याला शरीर तर म्हणत असतं आता नको उठू, कारण मनाची तयारी असते, 6 वाजेपर्यंत आपल्याला वेळ आहे, त्याला कशाला उठायचं. मग काय करायचं, ह्या कल्पना आहेत ह्या बाजूला लिहून ठेवायच्या. म्हणून एक छोटी डायरी आणि पेन्सिल चांगली उठणारी तिथं ठेवायची. आता पेन्सिल का, पेन का नाही, तर तुम्ही न उठता जर लिहित असाल तर शाईचे डाग कुठेतरी पडायला नको म्हणून पेन्सिल ठेवायची. आणि पेन्सिलने त्या कागदावर लिहायचं, अरे हा शब्द मला कवितेत घालायला चांगला आहे, अरे ह्या विषयावरचा मी लेख लिहू शकतो, अरे हे काम माझं राहिलंच आहे, ते करायचं फार महत्त्वाचं आहे. म्हणजे कामाची या सगळं जास्तीत जास्त गोष्टी ह्या चांगल्या झोपेमुळे तुम्हाला आता त्या मेंदूला भराभर सुचत असतात. ती 15 मिनटं तुम्ही त्याच्यात चांगली वापरायची. आणि मग त्या डायरीत लिहिलेलं योग्य ठिकाणच्या डायरीत किंवा तुमच्या टू do list जी आहे कामाची आहे त्याच्यात लिहून घ्यायचं. त्याच्यातनं तो हळूहळू तिथे असा बदल करता येतो. पण हे जे 3 पिरियड आहेत हे नीट व्हायला पाहिजेत ना, त्यासाठी काय करायचं, आपले जे झोपेचं स्थान आहे हे अतिशय प्रसन्न स्वच्छ ठेवायचं. त्याच्याजवळ मोबाईल ठेवायचा नाही. तुम्ही झोपला असला तरी मोबाईलची शक्ती ही चालू असते, त्याच्यामध्ये त्याच्या ज्या इलेक्ट्रॉनिक वेव्ज आहेत त्या येत असतात आणि तिथे येतात म्हणजे तुमच्या अंगावरही ते येतात. म्हणून मोबाईल दूर ठेवायचा, लांब ठेवायचा, लांब ठेवायचा. तुम्हाला जर गावाला जायचं आहे मध्ये आणि उठायचंच आहे 4ला जर पहाटे, तर मग त्याचा गजर पाहिजे, तोही थोडा लांब ठेवून ऐकू येईल एवढ्या ह्याच्यात ठेवायचं, म्हणजे तोपर्यंतची तरी झोप नीट होईल. नाहीतर न लावता झोपतं सारखं 3 वाजता बघायचं झाली का वेळ, 3:30 झाली का वेळ, असं नको. झोपेचं हे प्लॅनिंग पाहिजे. ती डायरी ठेवलेली ते आहे. तुमची स्वतःची तब्येत आहे, त्याला झोपेत काय काय त्रास होतात त्याचा विचार तुम्ही केला पाहिजे. मला सर्दीच होती झोपलं की सकाळी उठताना, मग मी माझ्या त्याला साधा कापडी मास्क लावलेलं पाहिजे.
मला फॅन कितीचा चालतो तो नसेल तर उत्तमच आहे. AC शक्यतो टाळावा, पण AC लागत असेल तर तो किती ठेवायचा आहे याची व्यवस्था पाहिजे. या असं तिथलं वातावरण चांगलं ठेवून आपण हे केलं. आता मी काय सांगितलं तुम्हाला, 3 तासाची झोप आहे. 1 ते 3 पहिला तास झाला, 11 ते 1 पहिला तास झाला, 1 ते 3 दुसरा झाला, 3 ते 5 तिसरा झाला. पण तुम्ही आता 1 ते 11 झाल्यावर 11 ते 1 हे गाढ झोपेचा तास चालू असताना काहीतरी एकदम धाडकन आवाज आला, घराजवळनं जोरात मोटरसायकल गेली, मांजरानं काहीतरी घरात पाडलं, तर मग तुम्ही काय म्हणणार, आता गेले. गेलं नाही, मध्ये उठलोय ना आता आपण, 1 ते 3च्या मध्ये उठलोय, तर पुन्हा झोपीत जायचं. त्यावेळेला असे हुरहुर लागून घ्यायचे नाही, हे काय झालं, माझं महत्त्वाचा तास गेला. श्वास प्रेक्षा करायला लागायची, येणारा श्वास जाणारा श्वास पाहायचा जाणार, हात बाजूला असे ठेवायचे, झोपलेलंच आहे, ज्याला पातंजली योगामध्ये शवासन म्हटलंय ते करायला लागायचं. पूर्ण शरीराचा प्रत्येक भाग बघत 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 जायचं. तुम्हाला 7 ते 8 मिनिटामध्ये पुन्हा झोप लागते आणि जो मध्ये आपला वेळ वाया गेला वाटतं तो जात नाही. अडथळे हे येणारच, पण त्याच्यावरचे मार्गही आहेत हे लक्षात घ्या तुम्ही. झोपण्यापूर्वी तुमची सवय असेल तर गरम दूध थोडी हळद टाकून प्यालेलं असाल तर आणखीन चांगलं, म्हणजे कफ ज्यांना त्रास होते तो होणारच नाही. चांगल्या पद्धतीने हे कराल. आणि सकाळी उठताना प्रसन्न मनानं उठल्यावर पहिल्यांदा प्रार्थना म्हणायची हात चोळून, कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तु गोविंद प्रभाते करदर्शनम. पुन्हा हात चोळायचा आहे आणि चेहऱ्यावरनं फिरायचं आणि मग उठायचं आहे. ही झोप अतिशय ताकदवान आपल्याला मिळते. म्हणून बरेच जण आता काय करतात, त्रास कोण देत आहेत, डास देत आहेत, तर मग घराला त्या जाळ्या लावून घेतलेल्या आहेत. ज्यांना हे जमत नाही ते आणखीन जवळ आणतात, म्हणजे मच्छरदाणीतच झोपतात. पण मच्छरदाणी रोज लावणं काढणं हा एक तुम्हाला श्रमाचा भाग वाटत असेल तर घरच आपलं डासापासून दूर राहील असं होईल.
पण डास येत आहेत म्हणून तुम्ही जर कॉईल लावत असाल तर कदाचित त्याचा तुम्हाला श्वासाला त्रास होईल. पण कॉईलशिवाय कसं राहता येईल हेही पहा. अनावश्यक ही डासांची जी औषधं आहेत ती तुमच्या श्वासातनं विषारी द्रव्य आत न्यायला कारणीभूत होतील, म्हणून ती टाळा. पण असं आहे ना, झोपायचं आहे झोप. मग अजून झोपेत अडथळा काय येतो माहिती आहे? माझं हे काम राहिलं आहे, ते काम राहिलं आहे असं मध्ये आठवलं की पुन्हा हे होतं. म्हणून झोपण्यापूर्वी टू do, उद्या काय करायचं आहे याच्या कामाची आधी एक यादी करायची आणि मगच झोपी जायचं. म्हणजे ते मध्ये आधी येत नाही, हां हे आता उद्या करायचं आहे, फक्त एकच करायचं, दुसऱ्या दिवशी ती यादी बघायची आणि कामाला लागायचं, नाही तर तीच राहायची. असं आहे. तास संपताना मी त्या मॅडम ज्या आम्हाला शिकवायला साध्वी आल्या होत्या त्यांना एकच वाक्य म्हटलं, आदरणीय साध्वीजी, as far as sleep is concern you have awakened us, thank you. तुम्हालाही आवडलं असेल तर पुढं न्या, पुढं न्या. धन्यवाद.